नमस्कार, Deepa's Kitchen मध्ये आज आपण अगदी खुसखुशीत होणारे अकरा कळ्यांचे तळणीचे मोदक बनवतोय. विशेष म्हणजे आठ दिवस हे मोदक आरामात टिकतात. इथे मी अगदी प्रमाणबद्ध अशी रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे तुमचे मोदक अगदी खुसखुशीत असे बनले जातील. नवशिके सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये हे परफेक्ट असे मोदक बनवतील. त्यासाठी कळ्या पडण्याची पद्धत सुद्धा मी इथे दाखवलेली आहे. चला तर मग गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवूयात. तळणीचे मोदक बनवण्यासाठी इथे मी या वाटीने दीड वाटी इतकं गव्हाचं पीठ घेणार आहे. आता आपण दीड वाटीसाठी अर्धी वाटी इतका बारीक रवा घालायचा आहे. तर माझ्याकडे तुपामध्ये भाजलेला बारीक रवा होता, तोच मी इथं वापरलेला आहे. न भाजता सुद्धा तुम्ही इथे हा बारीक रवा घालू शकता. आता यामध्ये एक दोन चमचे इतकं कडकडीत असं तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचं सुद्धा इथे मोहन घालू शकता. आता मोहन थोडंसं गरम असतं, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने थोडंसं पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता थोडंसं कोमट झालं किंवा हाताला सोसवेल असं झालं की आपण हाताने अगदी व्यवस्थित असं पिठाला हे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे थोडं थोडं पाणी घालत आपण याची अगदी घट्ट अशी कणिक मळून घेणार आहोत. आज आपण तळणीचे मोदक बनवतोय, त्यासाठी आपल्याला ही कणिक घट्टच मळायची आहे. जर तुम्ही पातळ कणिक मळली तर मोदक थोडेसे चिवट होतात. तर इथं तुम्ही बघू शकता, मला दोन वाटी म्हणजे दीड वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रव्यासाठी इथे एक वाटी आणि थोडासा एक हपकावर असं इतकं पाणी लागलेलं आहे आणि इतपत ही आपली कणिक मळून झालेली आहे. तर ज्यामध्ये आपण मोहन केलं होतं ते थोडंसं भांडं याला आपण पुसून घेऊयात आणि अजून थोडंसं अर्धा चमचे इतकं तेल मी कणकेवरती घातलेलं आहे आणि थोडंसं कणिक यामध्ये सुद्धा चांगली घोळून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता कणिक आपली व्यवस्थित अशी मळली गेलेली आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटाकरता भिजत ठेवूयात, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे. तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करूयात. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचा इतकं तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित वितळलं गेलं की त्यामध्ये आपण एक वाटी इथे खवलेला नारळ घालायचा आहे किंवा त्याला बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. तर तो इथं मी एक वाटी इतका हा खोबऱ्याचा किस घातलेला आहे. आता आपण हे किसलेलं खोबरं अगदी एखाद दुसऱ्या मिनिटासाठी मीडियम गॅसवरती थोडंसं परतून घेऊयात. त्यानंतर इथे आपण ज्या वाटीने खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने इथे अर्धी वाटी इतका गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी चिरून घेतलेला आहे, त्यामुळे तो अगदी व्यवस्थित असा या खोबऱ्यामध्ये मिक्स होतो. हा गूळ व्यवस्थित असा मेल्ट होईपर्यंत किंवा खोबऱ्यामध्ये मिक्स होईपर्यंतच आपण याला अगदी बारीक गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. जास्त पण वेळ आपण याला परतायचं नाही, नाहीतर गुळाचा हा पाक घट्ट होऊन सारण घट्ट होतं. तर त्यानंतर इथे आपण एक चमचा इतकी वेलची पावडर टाकलेली आहे, ही मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तसेच अर्धा चमचा इथे मी खसखस चांगली भाजून घेतली होती ती घातलेली आहे. आता थोडंसं हलवून घेऊयात. तर इथे आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं थंड करून घेऊयात. तर इकडे तुम्ही बघू शकता आपलं सारण थंड होते तोपर्यंत आपली इकडे कणिक सुद्धा अगदी व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे आणि मस्त अशी मौसूद अशी झालेली आहे. आता यातील आपण एक मोठा गोळा काढूयात आणि अगदी सहजपणे तुम्ही ते बघू शकता तो मस्त असा गोल झालेला आहे आणि घट्टसरच अशी कणिक आहे. मोदकाला कधीही थोडीशी घट्ट कणिक मळायची आहे. आता हा गोळा आपण गव्हाच्या पिठामध्ये चांगला घोळून घ्यायचा आहे आणि याची चांगली अशी लाटी लाटून घेऊयात किंवा चपाती लाटायची आहे, परंतु अगदी पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं मी पिठामध्ये मी याला घोळून घेतलेलं आहे, त्यामुळे ते अजिबात खाली चिटकत नाही आणि थोडीशी घट्ट कणिक असल्यामुळे ती अगदी व्यवस्थित अशी लाटली सुद्धा जात आहे. तर अगदी या पद्धतीने आपण ही चपाती याची लाटून घेतलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता याची थिकनेस मी थोडीशी जाड ठेवलेली आहे, कारण आज आपण याचे मोदक बनवतोय. जर तुम्ही खूप पातळ अशी कणिक किंवा ही चपाती लाटली तर मोदक फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आता आपल्याला एकसारखे मोदक करायचे आहेत, त्यामुळे इथे एक मी एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या साह्याने आपण याच्या अशा पाऱ्या करून घेणार आहोत. तुम्ही छोटे छोटे गोळे करून सुद्धा याची एक एक अशी पारी लाटू शकता आणि त्याचे सुद्धा मोदक बनवू शकता. तर याला आपण असं अगदी व्यवस्थित प्रकारे आपण कट करून घेऊयात आणि यामध्ये साधारणतः एका चपातीमध्ये आपल्या ह्या पाच पाऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी सहजपणे हे बनल्या जातात किंवा अगदी झटपट जर तुम्हाला मोदक बनवायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे चपाती लाटून त्याच्या अशा पाऱ्या बनवू शकता. चला तर मग यातील आपण एक पारी घेऊयात आणि आता आपण याचा मोदक बनवूयात. तर इकडे आपलं सारण सुद्धा थंड झालेलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही सारण यामध्ये कमी अधिक करू शकता, परंतु अगदी रसरशीत आणि गुबगुबीत मोदक खायला सर्वांनाच आवडतात, त्यामुळे मी ते दोन चमचे इतकं हे सारण घातलेलं आहे. आता आपण याच्या कळ्या करायच्या आहेत. तर कळ्या करताना अंगठ्याजवळचं जे बोट आहे ते पुढं घ्यायचं आहे आणि अंगठाने मधल्या त्या बोटाने मधल्या बोटाने आपण ही पारी अशी खालपासून वरपर्यंत चांगली दाबायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे याच्या ह्या कळ्या बनल्या जातात. त्यानंतर आतील सारण थोडंसं दाबून घ्यायचं आहे. तर इथे ह्या आपला अकरा कळ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि यानंतर आपण अंगठ्याच्या साहाय्याने सारण आतमध्ये थोडंसं दाबायचं आहे आणि या कळ्या थोड्याशा अशा जवळ करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही हातावरती तळहातावरती घेऊन खालून थोडंसं मोदक थोडासा गोल गोल फिरवू शकता आणि कळ्या थोड्याशा जवळ करून घ्यायच्या आहे आणि वरून थोडंसं दाबून घ्यायचं आहे. हा आपला इथे मस्त असा मोदक तयार झाला. अजून एक मोदक तुम्हाला इथे मी भरून दाखवते. तर अगदी सहजपणे याच्या कळ्या होतात.
याला जास्त कष्ट लागत नाहीत, कारण हे गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे चिरण्याची अजिबात शक्यता नसते. अगदी सहजपणे तुम्ही या कळ्या बनवू शकता आणि अगदी झटपट हा मोदक सुद्धा तयार होतो. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी पहिल्याप्रमाणेच मी दुसरा सुद्धा मोदक व्यवस्थित असा करून घेतलेला आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा मोदक बनवून घेतलेले आहेत. तर एकूण इथे एकवीस मोदक आपले तयार झालेले आहेत, परंतु मी इथे पंधराच मोदक सुरुवातीला घेतलेले आहेत. आता आपण हे एवढेच मोदक सुरुवातीला तळून घेऊयात. तर इथं त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपलं मध्यम गॅसवरती गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे तयार करून घेतलेले हे मोदक आपण सोडायचे आहेत आणि अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपण हे मोदक चांगले लालसर होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर आज आपण अगदी खुसखुशीत होणारे हे गव्हाच्या पिठाचे मस्त असे मोदक बनवतोय. यामध्ये आपण रवा घातल्यामुळे हे मोदक अजिबात चिवट होत नाहीत, एकदम असे खुसखुशीत असे बनले जातात आणि एकदम खमंग असे लागतात आणि आरामात आठ दिवस हे मोदक व्यवस्थितच टिकतात. त्यामुळे तळणीचे मोदक तुम्ही काय एकदा करून ठेवले तर तुम्ही आठ दिवस त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर इथं तुम्ही बघू शकता एक तीन ते चार मिनिटे मी याला लो टू मीडियम गॅसवरती चांगलं तळून घेतलेलं आहे आणि याचा कलर सुद्धा आता बदललेला आहे आणि आता हे मोदक तळलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता कळ्या अगदी तशाच राहिलेल्या आहेत, अजिबात मोदक यातील फुटलेला नाही आणि विशेष म्हणजे अगदी एकसारख्या रंगावरती हे सर्व मोदक तळले गेलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही. तुम्ही ते आवाज ऐकू शकता, यावरूनच तुम्हाला समजत असेल अगदी खुसखुशीत असे हे मोदक बनलेले आहेत. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा बनवून घेतलेले मोदक तळून घेऊयात. इथे महत्त्वाची टीप म्हणजे मोदक तळत असताना गॅसची फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाही किंवा अगदी कमी सुद्धा ठेवायची नाही, तर मीडियम गॅसवरती हे मोदक तळायचे आहेत, त्यामुळे अजिबात तेलकट होत नाहीत, तसेच ते अगदी व्यवस्थित असे तळले सुद्धा जातात. दुसरी सुद्धा बॅच आपण अगदी त्याचप्रमाणे तळून घेतलेली आहे. तर इथे हे आपले अगदी एकसारख्या रंगावरती सर्व मोदक तळले गेलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात मोदक फुटलेले नाहीत आणि कळ्या सुद्धा अगदी तशाच राहिलेल्या आहेत. तर यातील एक मोदक आपण इथे फोडून बघूयात. तुम्ही आवाज ऐकलाच असेल, अगदी खुसखुशीत बनलेले आहेत, अजिबात चिवट झालेले नाहीत. खरं सांगू का, मी आता मोदक तळेत पर अगदी घरभर याचा सुगंध दरवळत आहे. एकदम मस्त असे हे मोदक झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या प्रकारे मोदक नक्की करून बघा, कसे झाले हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर ही तुम्हाला माझी सोपी रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.